एकूण 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि त्या 8 गाड्या फायनलला पळाल्या. त्यामध्ये 8 नंबरचे मानकरी या महाराष्ट्र केसरी नागठाणकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्री प्रीतम जयसिंग जाधव चिपळूण, हॉटेल प्रिन्स चित्र्या फॅन्स क्लब अपसिंगे मिलिटरी या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली, उजवीला पाहिला गणा फॅन्स क्लब बेडसगाव, बेडसगावकरांचा या ठिकाणी गणा भाव पाहिला आणि त्याच्या जोडीला अभिजित पवार निगडे, निगडेकरांचा पक्षा पाहिला. सुंदर असे गाडी पाहिली, गणाभाऊ आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त समस्त ग्रामस्थ नागठाणकरांचं एक महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानाचा 7वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री सिद्धिविनायक प्रसन्न विनायक शेठ देशमुख, जितेंद्र शेठ देशमुख, 42 42 सरकार लेंगरेकर महाराष्ट्र केसरी प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर, स्वरांजली पवार कलेढोण, श्याम कदम विटा या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली, ज्या मालकाचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे असा या ठिकाणी डावीला पाहिला सिद्धिविनायक प्रसन्न विनायक शेठ देशमुख लेंगरे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, 42 42 सरकार ग्रुप लेंगरे, प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर यांचा या ठिकाणी डायमंड उर्फ घोडा पाहिला आणि त्याच्या या ठिकाणी उजवीला पाहिला अमोलदाजी आसाम, श्याम कदम, वैभव कदम, स्वरांजली पवार यांचा या ठिकाणी विटेकरांचा चेंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, चेंडू आणि डायमंडची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं एक महाराष्ट्र केसरी मानाचं परंपरेचं मैदान आणि या मैदानातला 6वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री मानकेश्वर प्रसन्न वैष्णवी युवराज सेवाळे उंडाळे कापिल या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज सेवाळे उंडाळे कापिलकरांचा या ठिकाणी सरदार पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला शैलेश बाबा पवार, चित्ता वजीर ग्रुप मुळसे, राहुल वचकर वीर यांचा या ठिकाणी वजीर पाहिला. सुंदर असे गाडी पाहिली, सरदार आणि वजीरची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक मानाचं परंपरेचं महाराष्ट्र केसरी मैदान प्रभू श्रीराम रथोत्सव आणि या रथोत्सवानिमित्त सादर केलं जातं सालाबादप्रमाणे नागठाणकरांच्या माध्यमातून आणि या मैदानाचा पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी कुमारी काव्या महेश साळुंके हॉटेल मातोश्री नागठाणे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, रुद्रा फॅन्स क्लब सूरज सुभाष येवले, संभाजी येवले वडीकरांचा या ठिकाणी पुष्पा पाहिला आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला ये संदीप काका हरपळे फुरसुंगे, लक्ष्मण ठाकूर बुलढाणा यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पुष्पा आणि अर्जुनची गाडी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदानाने या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला. तास 3 वरून धावलेली गाडी कुमारी वीरांगणा जयदीप पवार जकातवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सातारा ज्वेलर सातारा, संजय पोतेकर शेंद्रे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे, पलवान सुभाष तात्या मागडे आणि गुंडा पवार नांदवळ यांचा या ठिकाणी वजीर पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली, अर्जुन आणि वजीरची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
प्रभू श्रीराम रथोत्सव आणि या रथोत्सवानिमित्त यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वैभव सेठ साळुंके, नागेशदादा साळुंके नागठाणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैभव साळुंके नागठाणे, नागेशदादा साळुंके नागठाणे यांच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमावलं. उजवीला पाहिला जीवंड्यावर नाम दिनेश सेठ गावन उरणबोरी यांचा या ठिकाणी सुंदर आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला सिद्धी आनंद सावंत पळसखेल जम्मू काश्मीर, पप्पू सेठ तारगाव यांचा या ठिकाणी रुद्रा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि रुद्राची गाडी ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
त्याचबरोबर आज संपन्न झालेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये या ठिकाणी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि मोहन वाघमारे साल शिरंबेकरांचा या ठिकाणी किसना पाहिला आणि त्यांच्या जोडला शंकर यादव काले दबंग ग्रुप काले यांचा या ठिकाणी टग्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. किसना आणि टग्याची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि ओरिजिनल महाराष्ट्र केसरी नागठाणकरांचं प्रभू श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं बैलगाडी शर्यतीतलं एक मानाचं परंपरेचं पारंपरिक मैदान आणि या महाराष्ट्र केसरी सण 2026चे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ सौभाग्यवती विमल सयाजी मोहिते नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला उत्तम जडगवे दहिवली बदलापूर, किरणाप्पा कालगाव शाळगाव, लोकनियुक्त सरपंच सोमनाथ चव्हाण कालगाव, महेश अप्पा कालगाव आणि शुभमान्ना पवार यांचा या ठिकाणी रैना पाहिला आणि त्याच्या जोडला डावीला पाहिला. बरेच दिवस या ठिकाणी बैल आजारात होता, परंतु आज या ठिकाणी कमबॅक केला असा या ठिकाणी पहलवान अजित जगताप कारुंडे, अमरश जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्क्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. रैना आणि चिक्क्याची गाडी ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालका.